सिंगला आसमान दाखवलं त्याच्या गावात जाऊन. हिंद केसरी असणारा रुबल सिंग 2018ला रुबल सिंगला आसमान दाखवलं. ज्या रुबल सिंगच्या दमाखसाचा अंदाज या भारतात कुणाला आला नव्हता, त्या रुबल सिंगला आसमान दाखवणार हा माऊली. अशी कुस्ती लागलेली. महान भारत केसरी किताबाचा मानकरी. ओ आणि वा शाबास. बंटीने कब्जा घेतलेला आहे माऊलीचा. मनप्रीत उर्फ बंटी सिंग त्याचं नाव आहे, पंजाबचा आहे. कब्जा माऊलीचा घेतलेला आहे आणि माऊली खालून निघण्याचा प्रयत्न करतो. हो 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 आणि माऊली खालून निघालेला आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली, रंगलेलं मैदान. खऱ्या अर्थानं पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. खऱ्या अर्थानं निश्चयाचा महामेरू भौत जनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. छत्रपती शिवाजी महाराज की शाबास. आणि माऊलीने कब्जा घेतला बंटी कुमारचा. बंटी कुमार खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. शाबास, कुस्ती करा. बाहेरनं लयजण म्हणते ते धरधर वडवड धरधर वडवड सोपं नाही. हो, हो, हो. पाण्याचं सिकंदर प्रकाश बनकर असे पैलवान घडवले. म्हणून आज गुरुपुराणी छडी टांग लावण्याचा प्रयत्न मनप्रीत उर्फ बंटीचा. हप्ते प प प प प प काही करू शकते. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. पाहिलं लय जण जर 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 वडवड म्हणते ते मशानापर्यंत सगळे बरोबर. तिथं पुढचा प्रवास त्याचाच असतोय.
माऊली जमदाडे विजय.
आष्टी तालुक्यातील केरुळ या छोट्याशा गावामध्ये लक्ष्मी आईच्या यात्रेनिमित्त मोठं कुस्तीचं मैदान या ठिकाणी भरलं होतं आणि महाराष्ट्र चॅम्पियन माऊली जमदाडे हे या ठिकाणी आले आणि शेवटच्या कुस्तीचे ते मानकरी ठरलेले आहेत, ते विजेते ठरलेले आहेत. आपल्यासोबत आहे ते. काय सांगणार, आज केरुळ गावात आपण आला आहेत, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. खूप प्रेम भेटलं केरुळ गावातून आणि खूप प्रतिसाद आहे की कुस्तीला एवढ्या छोट्याशा गावात एवढं मोठं मैदान घेणं मला खूप अभिमान वाटला आणि इथून पुढे असंच मोठं मैदान घेत राहावा ही शुभेच्छा देईन मी केरुळ गावाला आणि या गावाकडून मला खूप प्रेम भेटलं.
आपण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कुस्तीचं मैदान गाजवलेलं आहे, परंतु आज प्रथमच केरुळ गावात आलात. केरुळ ग्रामस्थांना काय सांगणार?
हेच सांगेन की तुमच्याकडे ज्या गावात जर व्यसनाधीन मुलं असतील त्यांना फक्त एवढंच की कुठलाही सांघिक खेळ असो किंवा वैयक्तिक खेळ असो, खेळाकडे पाठवा आणि आपल्या गावात एक छोटीशी घेऊन एक तालीम तयार करा, जेणेकरून जे युवा पिढी आहे ते त्या दृष्टिकोनात खेळाकडे वळेल आणि व्यसनाधीन मुक्त होईल जरा.
त्याचबरोबर या गावचे माजी सरपंच सुनील सूर्यवंशीही आहेत. काय सांगणार आहेत, आज लक्ष्मी आईच्या यात्रेनिमित्त भरगच्च असं कुस्तीचं मैदान भरलं आणि महाराष्ट्रातून मोठमोठे मल्ल आले माऊली जमदाडे सारखे आणि शेवटची कुस्ती त्यांनी जिंकली.
अशी परिस्थिती आमच्या केरुळ गावाला तसं जर पाहिलं पैलवानाचं गाव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. आज खऱ्या अर्थानं आम्हाला खूप आनंद होतो, इतका मोठा पैलवान या ठिकाणी माऊली जमदाडे आज आमच्या गावामध्ये आले आणि त्यांनी नंबर 1ची कुस्ती या ठिकाणी मैदान या ठिकाणी जिंकलेलं आहे. अक्षरशः यांना पाहिल्याच्या नंतर आज आमचा जो तरुण वर्ग आहे पाहताना त्यांच्याकडे जर पाहिलं तर आमच्याही पैलवानांना उत्स्फूर्तपणे त्यांचं पाठबळ मिळत आहे. एक त्यांची जी हे प्रेरणा ही आमच्या तरुण वर्गाला भेटते. आज जर पाहिलं तर आज गेले दोन वर्षापासून आमच्या गावामध्ये एक सुरुवातीला आई तुळजाभवानी जगदंबे मातेचा आणि आई लक्ष्मी मातेचा या ठिकाणी कुस्तीचे आखाडे दोन भरण्यात येतात आणि ह्या आखाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की आम्हाला अभिमान वाटतो खऱ्या अर्थानं की मातंग समाज हा संपूर्ण स्वतः वर्गणी करतोय, याच्यामध्ये इतर समाजाची वर्गणी घेतली जात नाही आणि यांनी सगळ्या तरुणांनी या ठिकाणी वर्गणी केली जाते आणि या ठिकाणी कुस्तीचा आखाडा भरवला जातो. याच्यामध्ये जर पाहिलं तर नंदू साबळे असेल, त्याच्यानंतर शरद राणे, कल्याण कसाब ही तिघंजण गेली 1-2 महिन्यापासून या ठिकाणी सतत प्रयत्न करतायत आणि हा यशस्वीपणे हा कुस्तीचा आखाडा आणि यात्रा करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. संपूर्ण गाव त्यांना अतिशय एक चांगल्या प्रकारे त्यांच्यासोबत राहतात. सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे आज या कुस्तीचा आखाडा पार पाडलाय. अतिशय आम्हाला आनंद होतोय समस्त गावकऱ्याच्या वतीने आणि विशेषतः आम्ही माऊली जमदाड्यांचा आभार मानल की आमच्या या छोट्या गावामध्ये त्यांनी येण्याचं काम आमच्या विनंतीला मान देऊन केलं. सर्वांच्या वतीने मी सगळ्यांना आभार मानतो आणि शुभेच्छा देतो.
शेवटची कुस्ती किती रुपयाची होती आणि काय बक्षीस होतं?
ही तसं पाहिलं शेख जमीरभाई यांनी 1,51,000 रुपये स्वखर्चाने या ठिकाणी कुस्ती या ठिकाणी लावलेली.
तो खर्च.
असं त्यांचंही गावाच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो.
प्रथमतः आम्ही नंदू साबळे, शरद राणे आणि कल्याण कसाब यांचं अभिनंदन करत की त्यांनी एक गावाला नवा पांढा पाडून दिला की जे आपले तरुण आहेत आणि माऊली जमदाडे म्हणल्याप्रमाणे तरुणांनी याचा काहीतरी बोध घेतला पाहिजे. ते कॉमेंट्रेटर म्हणले की असं आपल्या घरात असावा पाहिजे. तसं आपल्या गावाची परंपरा पूर्वीची खूप पहिलं होते, पण आता आमच्या गावात माऊली पहिल्यांदा राहिले नाहीत. आणि पहिले अगोदर दौंडची कुस्ती तर एवढी कुस्ती शेवटपर्यंत आमच्या गावात पाहिलं होते, पण काय विशिष्ट लागली ते देवाला माहीत. आता आमच्यावर सध्या तो तीनच पाहिलं होते. आता हे बी थोडं वयस्कर आहेत, नवीन पाहिलं आमच्या कोणीच नाही. आता दोन मुली आहेत फक्त. फक्त मी एक सांगेन किंवा हे तरुण आहेत आणि मानवी जमदाडे म्हणल्याप्रमाणे त्यांनी व्यसनाधीन होऊ नये आणि काहीतरी आपली तब्येत किंवा वैयक्तिक खेळ या खेळामध्ये आपल्या गावाचं नाव पुढे पुढे जाईल असे प्रयत्न करत असे मी गावकऱ्यांना सर्व विनंती करतो, थांबतो.
हो, आज या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या गावातील साबळे, वाघमारे, सपुत्रे या आणि या गावकऱ्यांनी हा कार्यक्रम अत्यंत चांगला असा आयोजित केला आणि या ठिकाणी जमदाडे पैलवान महाराष्ट्राचे ख्यातनाम असे या ठिकाणी आले. तसं केरूळ गाव, या गावामध्ये पहिले बाबा आंधळे हे पैलवान होते. त्यानंतर अनेक असे बारीक छोटे मोठे हबीबभाई वगैरे सगळे पैलवान आहेत. तेव्हा या ठिकाणी मी जे आयोजक आहेत त्या सर्व आयोजकाचं मी हार्दिक असं स्वागत करतो आणि एक समाजा तालुक्यामध्ये ह्या गावाने एक समाजापुढं फार मोठा आदर्श निर्माण केला, त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तुम्ही काय सांगणार?
आज लक्ष्मी यात्रेनिमित्त तमाम अशा मातंग समाजाने लहुजी वस्ताद साळवे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज दुसरं वर्षे अशा चांगल्या पद्धतीचा हंगामा एक मातंग समाज आदर्श डोळ्यासमोर लहुजी वस्तादांचा आदर्श ठेवलेला आहे. त्या पद्धतीने आमचं गाव केरूळ हे घरागणेश पैलवान होता आणि ह्या पावनभूमीमध्ये आज शेवटची कुस्ती माऊली जमदाडे यांनी 1,51,000ची चितपट केलेले आहे. मी तमाम अशा माझ्या मातंग बंधूंना आणि गावकऱ्यांना शुभेच्छा देतो. असेच दरवर्षी आम्हाला सहकार्य हो आणि सर्वांनी एकत्र राहू. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि लक्ष्मीचे कार्यक्रम होमाचा होणार आहे, त्यासाठी सर्वांनी लक्ष्मी
या लक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्ताने मी खास करून आमचे बंधू पैलवान नंदू साबळे आणि कल्याण कसाब आणि शरद राणे यांना खास करून मी असे शाबासकीची थाप देतो की त्यांनी आज गेले 2 वर्षापासून या यात्रेच्या निमित्ताने एक नवीन पायंडा निर्माण करून आमच्या गावामध्ये लक्ष्मीच्या यात्रेच्या निमित्ताने भव्य आणि दिव्य असा जंगी कुस्त्याचा हंगामा या ठिकाणी होत आहे आणि प्रतिवर्षी अजून यापुढे दरवर्षी अशाच पद्धतीने होईल अशी अपेक्षा व्यक्त करू.
आणि निश्चितच या ठिकाणी केरूळ गावामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीत आणि खेळीमेळीच्या वातावरणात डोळ्याचं पारणं फेडणारं या ठिकाणी हंगामा झाला आणि यामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन माऊली जमदाडे हे शेवटच्या कुस्तीचे मानकरी ठरलेले आहेत. तब्बल 1,51,000 व चांदीची गदा त्यांना भेट दिलेला आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी सर्व नवयुवकांना संदेश दिलेला आहे की नवयुवकांनी व्यसनाधीन न होता शरीराकडे, व्यायामाकडे लक्ष दिले पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये एक पैलवान तयार झाला पाहिजे, असंच या ठिकाणी त्यांनी माऊली जमदाडे यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितलं आहे. कॅमेरामन साजिद शेख सह संदीप जाधव, केरूळ आष्टी.